सिंह रास. सिंह राशीसाठी हा सप्ताह अत्यंत शुभ फळे देणारा, शुभ परिणाम देणारा असा जाणार आहे. ह्या सप्ताहामध्ये सर्व कार्ये, सर्व कामे अगदी तुमच्या मनाप्रमाणे होतील किंवा तुमच्या मनासारखे सर्व घटना घडतील. आठवड्याची सुरुवात तर एकदम दणक्यात होणार आहे. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही एखाद्या शुभ वार्ताची किंवा एखाद्या गोष्टीमध्ये सफलता मिळण्याची वाट बघत होतात किंवा वार्ता ऐकण्यासाठी आतुर होतात, तर ह्या सप्ताहामध्ये तुम्हाला सुरुवातीला अशा काही बातमी म्हणा, वार्ता म्हणा, शुभ वार्ता मिळतील की त्यामुळे तुमचे पुढचे जे काही सर्व दिवस आहेत ते अगदी आनंदामध्ये जातील किंवा व्यतीत होतील. सोबतच ह्या सप्ताहामध्ये जी कोणती तुमची महत्त्वाची कामे करावयाची राहिलेली असतील, जी तुम्हाला फार आवश्यक आहेत, तर ती सर्व कामे तुम्ही सुरुवातीला करून घ्या, म्हणजेच तुम्हाला मनाप्रमाणे परिणाम नक्कीच मिळू शकतील. सोबतच मनामध्ये असणारी सर्व कार्ये ही तुमची आठवड्यामध्ये सकारात्मकच रीतीने घडतील किंवा त्याचे तुम्हाला सकारात्मकच परिणाम पाहायला मिळतील. सोबतच प्रत्येक कार्यामध्ये तुम्हाला ह्या सप्ताहामध्ये यशच मिळण्याची दाट शक्यता आहे. कौटुंबिक जीवन खूप सुखमय असणार आहे. कुटुंबामध्ये स्वास्थ्य म्हणा, शांतता म्हणा, प्रेम ह्या सप्ताहामध्ये पहिल्यापेक्षा जास्त प्रमाणात तुम्हाला दिसून येईल. सोबतच प्रत्येक गोष्टीचा तुम्ही ह्या सप्ताहामध्ये पुरेपूर आनंद घ्याल. एखादी चांगली घटना घडेल किंवा एखाद्या ठिकाणी तुम्ही जाल किंवा एखादे शुभ कार्य घडतील, ह्या प्रत्येक गोष्टीचा तुम्ही मनापासून खूप आनंद घ्याल आणि त्यामुळे तुम्ही खूप प्रसन्न पण असाल. घरातील मंडळी तुमच्या कामावर अतिप्रसन्न असणार आहेत ह्या सप्ताहामध्ये. सोबतच तुमच्या संतानाकडून एखादी सुखद वार्ता म्हणा किंवा एखादी सुखद बातमी तुम्हाला समजू शकेल आणि त्यामुळे तुमच्या प्रसन्नतेमध्ये किंवा आनंदामध्ये अजून भर पडणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आधीपासूनच थोडेसे तयार राहा. एखादे सामाजिक कार्य बऱ्याच दिवसांपासून तुमच्या मनामध्ये आहे करायचे, तर ह्या सप्ताहामध्ये नक्कीच तुमच्या हातून हे कार्य घडण्याची शक्यता आहे, तरी तुम्ही त्याचा लाभ घ्या. तुमच्या मानसन्मानामध्ये पहिल्यापेक्षाही वाढ होईल, प्रतिष्ठा वाढेल आणि या सगळ्यामुळे तुमची जी काही प्रसिद्धी आहे ती पण पहिल्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये वाढेल. सोबतच तुमच्या जोडीदारासोबत तुम्हाला कुठेतरी फिरायला जाण्याची शक्यता आहे. तुम्ही दोघं एकत्र वेळ व्यतीत कराल आणि त्यामुळे तुमच्यामधील प्रेम वाढीस लागेल. पहिल्यापेक्षाही जास्त प्रमाणामध्ये तुमचं प्रेम फुलेल. अचानक प्रियजनांच्या भेटीगाठीही होण्याची शक्यता आहे. एखादं सरप्राईज म्हणा किंवा एखाद्या ठिकाणी तुम्ही कार्यक्रमाला गेला तर तिथे नक्कीच तुमचे प्रियजन तुम्हाला भेटतील आणि त्यामुळे तुमच्या आनंदाला अजिबात सीमा उरणार नाही. मन खूप प्रसन्न राहणार आहे. व्यावसायिक वर्गाला ह्या सप्ताहामध्ये उत्तम यशाची प्राप्ती आहे. जे काही तुम्ही टार्गेट ठरविलेले होते, लाभ ठरविलेले होते, त्याप्रमाणे अगदी सर्व लाभ म्हणा, सर्व टार्गेट तुमचे कंप्लीट होतील आणि अपेक्षेप्रमाणे यश तुम्हाला मिळेल आणि त्यामुळे तुमच्या व्यवसायाला बरकती ह्या सप्ताहामध्ये जास्त प्रमाणात मिळणार आहे. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी त्यांच्या कामावर खुश होऊन त्यांचे वरिष्ठ अधिकारी मंडळी भरभरून कौतुक करतील आणि बऱ्याच दिवसांपासून ते जर कुठे वाट बघत असतील एखाद्या ठिकाणी बदली करण्याची, तर शंभर टक्के तुम्हाला ह्या सप्ताहामध्ये एखादी आनंदी वार्ता तुमच्या बदली संदर्भात मिळून जाईल. तर त्यासाठीही तुम्ही सज्ज राहणे गरजेचं आहे. सोबतच एखाद्या ठिकाणी तुम्हाला नोकरीनिमित्त प्रवास करण्याचीही शक्यता दिसत आहे. तरुण वर्गाला हा सप्ताह खूप छान असा जाणार आहे. तुम्ही एखादं जर नवीन काम सुरू केलेलं असेल तर त्या कामामध्ये तुम्हाला तुमचे घरचे सर्व मंडळी तुम्हाला प्रोत्साहन देतील आणि त्यामुळे तुमच्या आत्मविश्वासात वाढ होऊन तुम्ही जास्त पटीने जास्त जोमाने काम करायला सुरुवात कराल आणि अपेक्षेप्रमाणे लाभही तुम्हाला मिळू शकेल. तरी प्रयत्न करणे अजिबात थांबवू नका. महिला वर्गाला हा सप्ताह भरपूर आनंदाने भरलेला असा असणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला असं काहीतरी आश्चर्यचकित करू टाकणाऱ्या काही घटना तुमच्या आयुष्यामध्ये घडतील, तर त्यासाठी तुम्ही तयार राहा आणि त्या घटना तुमच्या जीवनामध्ये नक्कीच आनंद घेऊन येणार आहेत. सोबतच ज्या कोणी महिला वर्किंग वुमन असतील तर त्यांनाही थोडंसं एक त्यांच्या कामाच्या ठिकाणी भरभरून तुमचं कौतुक होण्याची शक्यता आहे, तर त्याच्यासाठीही तुम्ही तयार राहा. सोबतच ज्या कोणी महिला उद्योजिका असतील, व्यवसाय करत असतील तर त्यांना त्यांच्या कामामध्ये अजून नवीन काही कामे म्हणा किंवा अजून नवीन काही टार्गेट म्हणा तुम्हाला मिळू शकतील. तुम्ही अपेक्षा केलेल्या असतील त्याप्रमाणे तुम्हाला भरपूर ऑर्डर्स मिळतील, भरपूर तुम्ही व्यस्त राहणार आहात ह्या सप्ताहामध्ये. तरी प्रत्येक गोष्टीचा आनंद घेण्याचा तुम्ही महिलांनी प्रयत्न करा. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला मात्र हा सप्ताह छान, सुंदर आणि बिझी असा जाणार आहे. तुम्ही खूप व्यस्त असणार आहात आणि त्यामुळे तुमचं मनही खूप प्रसन्न असणार आहे. मनावर बऱ्याच दिवसांपासून एखाद्या गोष्टीचा तुमचा ताण होता तर तो ताण पूर्णपणे कमी होण्याची शक्यता आहे. मानसिक ताण तुमचं पूर्णपणे बरे झाल्यामुळे तुम्ही शारीरिकदृष्ट्याही तंदुरुस्त राहणार आहात आणि सोबतच तुम्ही एखादं नवीन काम करण्याचा जर विचारात होता तर नक्कीच तुम्ही नवीन काम सुरू करू शकता. ह्या सप्ताहामध्ये तुम्ही खूप प्रसन्न असणार आहात, खूप तुम्हाला नवीन ओळख्या होतील आणि त्याचा तुम्ही नक्कीच फायदा करूनही घ्याल. एखादं नवीन कामामध्ये तुम्ही स्वतःला गुंतवून घ्याल. एकंदरीतच पाहता हा सप्ताह तुमच्यासाठी सर्वार्थाने शुभच फळे देणारा, शुभच फळ परिणाम देणारा असा जाणार आहे. तरी येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. आणि होळीचा सण आहे तरी होळीमध्ये जशी विविध रंगांची उधळण असते त्याचप्रमाणे तुमचेही जीवन, तुमच्या जीवनामध्ये येणारे प्रत्येक क्षण याच विविध रंगाप्रमाणे असू दे, हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करीत आहे. रंगपंचमीच्या सर्वांना माझ्या मनाच्या अंतकरणापासून खूप खूप शुभेच्छा. हॅपी होली सर्वांना. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.